नमस्कार मंडळी, मी अंकेश जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन विषय घेऊन आलोय. नेहमीचे जे फूड ब्लॉग आहेत ते बघून तुम्ही कंटाळला असाल म्हणून एक नवीन विषय घेऊन आलोय. मंडळी, जानेवारी महिना आला की तुम्ही बघू शकता मकर संक्रांतीचा कार्यक्रम येतो, वर्षाचा पहिला सण. ते आल्याच्या नंतर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू होतो. तो आपण काय महिनाभर केला नव्हता. आता हा रविवारी आपल्याला टाइम भेटलाय, तर ह्या रविवारी आपण हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतोय. तर प्रेरणा आतमध्ये तयार होते, फुल मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा, फुल मजा येणार आहे. असे सणांचे व्हिडिओ कोण असं टाकत नाही युट्यूबला. आम्ही तो प्रयत्न केला चांगलं चांगलं प्रेझेंटेशन देण्याचा. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, चला बघूया.
ते मिस्टर जगताप रांगोळी काढतायत.
मंडळी, आपल्याला ओळख करून देतो. ह्या साईडला आपले भाऊजी आहेत, माझे 2 नंबर भाऊजी आहेत. इकडे ह्या साईडला वाचा बसला गेम खेळत. इकडे मोठी बहीण आहे, 2-3 नंबर म्हणतायत. आणि इकडे ह्या साईडला भाऊजी आहेत, छोटे भाऊजी आमचे, सगळ्यात छोटे भाऊजी इकडे. नमस्कार. आणि इकडे भाची आहे, 3 नंबर बहिणीची मुलगी. नमस्कार, हाय ताई, मोठी ताई आहे माझी, मोठी बहीण. ये बघा, शोधून भेटणार नाही.
अँटिक पीस,
अँटिक पीस आणि वन म्हणजे पीस, डबल पीस नाही, सिंगल पीस.
सगळे पीस त्याच्यामध्येच आहेत.
इकडे ते 3 नंबर बहीण आहे माझी. इकडे बघ बाबू, काला दाखव, काला इकडे असे व्हाईट आहे. या साईडला आहे ना अपेक्षा, लास्ट नंबर बहीण. नमस्कार. आणि इकडे माझी 2 नंबर बहीण आहे, दादरला राहते ती. ही बघा, कधी कधी आम्ही दादरला असतो तो हिच्याकडेच असतो. हाय. आणि ह्या साईडला प्रेरणा तर तयार झाले.
तर चला तर मंडळी बघूया हळदी कुंकू कसं होतंय. तर चला या आपल्या त्या बेडरूम मध्ये.
आणि इकडे सगळी मंडळी आले. इकडे आमची तयारी झालेली आहे पूर्ण. आता फक्त थोडी आमची अजून माणसं यायची बाकी आहेत.
आजी काय बोलत? बोल बोल बोल.
डॉक्टर नाही आहेत,
हे बोल आजी.
नको.
अरे बोल.
अरे एवढं ना बोल.
राजा असा काय नव्हता. आता ही नवीन पद्धत, नवीन सगळा त्याच्याबद्दल चालू करतात. हळदी कुंकू म्हणजे सौभाग्याचं लेणं.
हा.
हा, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला.
पण ते हळवाच्या जागेत का घालतात?
हे जरा तोंडा जवळ करा.
बाबू, सगळ्यांना मी कामाला लावले अभ्यास करायचे.
आता विचारतो हा, अगोदर बोलला असता तर मी केला असता ना, काहीतरी पाठांतर केला असता आम्ही
काय सासूला फोन काळा निळा ते जाऊ दे विषय. मी काय बोलते ते मॅडमला फोन करून.
घेतात आता
हा.
वेगळा.
ते नंतर बघू आपण.
आता हल्दी दाखवत तसं निघाले हल्दीचे गोड घालतात.
प्रेरणा.
गोड दाखवून यानंतर नाही उचलत बाकी पहिला कसं
मी युट्यूब वरती किती शोधतो हे नाही मला.
बरोबर आहे.
झाला ना तो ह्याच माणसांमुळे लेट झाला. आत्ता आलेत माणसं,
काय उपयोग नाही
आता चालू होईल आपला जो हळदी का कुंकवाचा कार्यक्रम आहे तो आता चालू होईल.
बसा या.
हे या इकडे बसा ताई, या साईडला बस,
किचन
इकडे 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 साईडला. मस्त, आम्ही मस्त मजेत.
ये तर बस. पिशवीत काय आणलाय
हिचे दात बघा. एक मिनिट, इकडे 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 हे बघा,
ए मम्मी.
तुझं प्रमोशन करू काय? हा बघ, आता थोड्या वेळाने ना डान्स करून दाखवणार आपल्याला. दाखवशील ना? आणि आता आपली सगळी माणसं आलेली आहेत, एवढीच येणार होती.
ए आरू, बस तिथे आता चल मम्मी सोबत.
तर आता आपण ब्लॉगला शूट करूया. तर आता आपण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला चालू करूया. करूया ना? सगळे आली ना प्रेरणा?
हो का?
तर आता इथे ना करंडा भरायचं काम करते प्रेरणा. हे काय भरतात?
काय पण देवासाठी काढते आधी.
अच्छा, देवासाठी पहिल्यांदा भरतात. ओके, मला काय माहिती नाही यातलं, पहिल्यांदाच मी माझ्या आयुष्यातली पहिली गोष्ट आहे. ओके,
चला तर मंडळी, सुरुवात करूया हळदी कुंकवाला. तर या. तर ह्या मोठ्या ताई आहेत आणि माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत. हा? हा. ह्या 2 नंबर ताई. या 3 नंबर. या 4 नंबर.
नमस्कार.
तर इकडे आहे ताई आहे. हा. माझ्या सोजवळ भोळ्या मातोश्री आहेत. आता रडू नको, लग्न झालंय. आणि इकडे मावशी आहे, जिला फोटोग्राफीची जाम शौक आहे. आणि इकडे ताई आहे.
नमस्कार.
थोडीच आपण नमस्कार.
मम्मीची सुरुवात डायरेक्ट घालायची. हे घे.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पहिले देऊ तर ते परत पाय बी लागला मग.
आम्हाला देऊन होत्या मग.
काय प्रकार आहे?
वाण देते.
वाण आहे का? आता आम्हाला माहिती नाही, नाहीतर ते किती जण आहेत ते पण माहिती नाही. बोलत होते ते कळणार काय?
अगं वाण देते, बोल ना. वाण घ्या.
काय देते आम्हाला माहिती नाही.
हे पंचपाळ आहे आणि हे आज मी वाण म्हणून देते पहिल्या हळदी कुंकवाला. धर. या मातोश्री पुढे या.
सगळ्यांना तांदूळ टाकून सगळ्यांना नमस्कार.
हा या, झालं, जा ठेवा. मी तू सांग आता इथे काय चाललंय ते.
पहिल्या हळदी कुंकवाला हळद कुंकू लुटायचं असतं, तर मी आता ते हळद कुंकू लुटते. करू?
तर आता ताई नाव घेणार आहे, बघूया ताई कसं नाव घेते.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, अनंतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
घ्या.
इकडे बघ, बोल.
तर आता अमिता ताई नाव घेणार आहे. ताई.
दरवाजाच्या समोर काढली सुंदर रांगोळी फुलांची, दिगंबरावांचं नाव घेते, सून मी बांधलांची.
ते लांब हो. हे आता पूर्ण अँगल घे तुझा चेहरा.
तर आता अपेक्षा नाव घे.
संक्रांतीत देतात हळदी कुंकाचे वाण, संक्रांतीत देतात हळदी कुंकाचे वाण, रोहन रावणमुळे मला आहे आज सौभाग्याचे मान.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
ताई नाव घेते.
हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, लोकेश रावांचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
हा, वा.
काय?
घ्यायची या साईडला या.
मावशीला नाही येत का?
हा.
नाही, नाही, सगळं
काय बोलते?
मावशीला नाही येत.
आज घ्यायचं आहे, आज मान आहे.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, विजयरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
तर आणि आता मातोश्री
पूजेच्या साहित्यात उदबत्तीचा पुडा, संजय रावांच्या नावावरती भरला आटभर चुडा.
ऐका बोलते.
काय काय काय?
करंड्यामध्ये हळदी कुंकू भरते. कपाळाचा कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, समीर रावांचे नाव घेते सारेजणी बसा.
कुंकवाच्या करंड्यामध्ये हळद कुंकू भरतीये. केळे देते सोलून, पेरू देते चिरून, राजेश रावांच्या नावाचे कुंकू लावते कोरून.
आणि आता ताई ना प्रेरणाला हळदी कुंकू लावते. ताई बोल, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, बोल. बोलशील ना गोड गोड?
गोडच बोलते.
प्रेरणा नाव घे.
हो. काय? हा, थांबा, मी पण भरते ना.
हा, सगळे ना नाव. हा. संक्रांती निमित्त ठेवलं हळदी कुंकू, तर नाव घेते घाई घाई. अख्ख्या मंडणगड तालुक्यात असं कोणतं गाव नाही जिथे माझ्या अंकेश रावांचं नाव नाही.
वॉशरूमला जायचं ना? हा.
संपल्यावर.
हम्म. काय अजून समोसा आणू काय? अरे चांगला आहे समोसा. आमच्याकडे दारू असते ना, दारू गावठी, ते अशी पडतात. आणू जर संपला जाणार नाही ते, म्हणून बोलतोय. मी पण एक घेणार आहे डबल.
तिला माहिती मी गोड
हा. इकडे पुढे ह्या साईडला आणतो का? ह्या साईड, ह्या साईड नाही. हे कुणाला आणू काय? हा ताई, काय ग लाजतेस की काय इकडे ताई? होय ताई, समोसा चटणी चांगली आहे. तर मंडळी, आपला जो मकर संक्रांतीचा कार्यक्रम असतो तो कशामुळे म्हणजे कशासाठी साजरा करतात तो आणि जे हलव्याचे दागिने असतात ते का घालतात, याचं तुम्हाला उत्तर माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता माझी ताई आहे इथे, तर ती आपल्याला सांगते, थोडं माहिती काढून जे वडीलधारी लोक आहेत त्यांना विचारून ती आपल्याला काहीतरी सांगते की हलव्याचे दागिने का घालतात आणि मकर संक्रांतीचा जो सण आहे त्यावेळेला जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात तो का करतात, कशासाठी करतात, ते आपण बघूया, ऐकूया ताईकडून.
नमस्कार. हलव्याचे दागिने का घालतात ते तुम्हाला मी थोडंसं एक महत्व सांगते की हलव्याचे दागिने एवढे काही महत्वाचे नसतात. तर जावई आणि मुलगी ही जेव्हा आईकडे येते तेव्हा ते एक हौशेने घालतात महत्वाचे हे दागिने हलव्याचे. आणि लहान मुलं वगैरे असतात त्याच्यामध्ये हलव्याचे दागिने एक परंपरा आहे, म्हणजे एक हे आहे म्हणून ते घालतात. आणि तिलगुळाचे लाडू हे उष्ण, थंडीतून उष्ण आहेत म्हणून त्यासाठी ते तिलगुळ वाटतात.
तर अपेक्षा आपल्याकडे लग्न करून पहिल्यांदा आले, त्यामुळे तिची ओटी भरते प्रेरणा.
हो हो, किती प्रेम आहे बघ, तांदूळ भरपूर लागले. किती प्रेम आहे बघ.
घ्या हो या.
खूप प्रेम आहे दोघांना पण.
द्या आणि हात मिळवा. द्या आधी.
नुसतं पाया पड.
नाही नाही, पाया पडायची गरज
नाही नाही, असू दे.
असं थोडी आहे.
नाही. नाही नाही, गरज नाही.
बरोबर की नाही काकी?
बरोबर त्यांचं आहे, बरोबर.
हा बरोबर.
चल पिशवी देते. नको, असू दे, नको नको.
चप्पल पड. काकी आहे तिथं आता.
अहो हाय घरी आता बघ.
अहो घरी काय बसलात तर
सगळेच आहेत आता.
मग काय इथूनच काय शॉर्टकट वावणार की काय बघ.
आजी आहे. इकडे मावशी आहे ना.
अपेक्षा आहे.
त्याच्यात भरून.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा असे नवीन नवीन व्हिडिओ वेगवेगळ्या टॉपिकवर पाहण्यासाठी.
शेअर करा,
तर आता बघूया आरू काय बोलते. आरू बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.